पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसन या सुरसन या सनया वाजती, सुरसन या सुरसन या सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण आहे धीट, धरी देवाचे मनगट. पहिली गवळण आहे धीट, धरी देवाचे मनगट. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. दुसरी गवळण आहे भोळी, काढी देवाला रांगोळी. दुसरी गवळण आहे भोळी, काढी देवाला रांगोळी. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती..